नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाची बाजार समिती लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे लाल कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव तर सतराशे सव्वीस ते अठराशे सव्वीस रुपये, सरासरी भाव तर सोळाशे ते सतराशे रुपये आणि कमीत कमी भाव तर आठशे ते पंधराशे रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती चारशे नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव तर सतरा पंच्याहत्तर ते अठरा पंच्याहत्तर रुपये, सरासरी भाव तर सोळा पन्नास ते सतरा पंचवीस रुपये आणि कमीत कमी भाव तर नऊशे ते चौदाशे रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती सहाशे साठ नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.